News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ते लाईन कुठून आले? आपल्या त्या डोंगरापासून आले का?
तिकडनं आली, म्हणजे आळ्यात आली,
कोळवाडीतून आली.
कोळवाडीतून आमच्या वावराने गेली ती पाचशे वीस का ती आमच्या वावराने क्रॉस करायची चारशे कोणती केवीची लाईन म्हणजे ती लाईन होते ना दादा इथे.
कोळवाडीतून आली.
पुढं. ती दोनशे, ती चा पाचशे आणि ही चारशे झाली.
ही चारशे अकराशे किमी होती.
बाबू तिथं त्या स्पॉटला दादांना म्हणजे दादांना तिथं तिथं लगेच लक्ष या का इथं यांच्या घरापाशी स्पॉट आहे, यांना तिथं घेऊन
आता चारशेची बरोबर ना? आता ही जी महिला आहे, काम करते ना, ही पिवळं शेत आहे, त्या पिवळ्या शेताच्या बरोबर मध्यभागी तिचा टावर उभा राहतो दुसरा.
आपण सहा किलोमीटर बाहेर निघालो आणि जिथे सहा किलोमीटर पूर्ण बाहेर नाही आता आलं तर पुढचं झालेलं होतं काम, तर तिथे स्पेशल कंडक्टर जो कमिटीचा वापरला त्याप्रमाणे क्रॉस केला. आता यांच्या इथे जे तीन टॉवर होते ना, तर त्याच्याऐवजी एक टॉवर करून आपण तिथे लाईन क्रॉस करतो, म्हणजे टॉवरची संख्या कमी केली, त्यांची जागा हे केली.
तुम्हाला तुमच्या
त्यामुळे एका शेतकऱ्यांना तुम्हाला दोन दोन वेळा कसं काय बाधित करता येईल?
म्हणजे सर एक
एका शेतकऱ्याला एका शेतकऱ्याला तुम्ही दोन दोन वेळा बाधित कसं काय करता? हे बाधित झालं ना, एक टॉवर गेलेली आहे ऑलरेडी, एक लाईन गेलेली आहे समजा, म्हणजे तो बाधित झाला.
हां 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 अच्छा, एक लाईन गेलेली आहे तर तुम्ही परत दुसरी लाईन टाकताय असं म्हणणं आहे तुमचं?
Same field.
दुसरा नाही आहे सर, दुसरा रूट नाही ना सर आपल्याला.
मग त्यांनी काय करायचं?
नाही सर, त्याचा जेव्हा आपण टाकतोय त्याचं कॉम्पेन्सेशन पण देतोय ना सर. जमीन अधिग्रहित न करता आपण पैसे देतोय सर शासनाच्या जीआरनुसार.
माझं असं म्हण- नाही, नाही, माझं असं म्हणणं आहे, त्यांनी काय करायचं पुढं? हे पैसे गेले, आले तुमचे गेले, जमीन कुठे?
जमीन म्हणजे शेती करू शकतात ना सर त्याच्या.
कसे करणार?
नाही,
या टॉवरच्या खाली शेती आपण प्रॅक्टिकल आपण टॉवर आपण एक मिनिट ऐकता आता नाही माझं असं आपण आपण काय करू, जिथं तुमच्या आता टॉवर जी लाईन गेलेली आहे आधीच्या पाचशेच्या
दादा, प्रॅक्टिकली गोष्ट सांगतो.
माझ्या माझ्या
त्याच्या- आपण आपण जाऊ आणि कशी शेती होते ते मला दाखवा.
हा.
पूर्ण नगरवरून तो कानोबाचा डोंगर आहे आपला, ते तिकडून इकडे आले आणि इकडून परत असं जायचं.
हा. परत तिकडे जायचं त्यांना डोंगराकडे.
तर असं जायला त्यांना सोपं आहे, तर तिकडून आले.
हा, ते आमचं म्हणणं आहे, बाकी आमचं काही
आणि तो ऑलरेडी लाईन आहेत, दोन दोन तीन तीन लाईन आहेत.
इथं दोन दोन लाईनीला जागा दिलेल्या आहेत विदाउट कॉम्पेन्सेशन.
विदाउट विदाउट एक रुपया नाही भरपाई.
एकही रुपया न घेता यांच्या जमिनी बाधित म्हणजे बाद झालेल्या आहेत. मग अशा वेळेला आपल्या अधिकाऱ्यांनी हा रिपोर्ट सुद्धा तयार केला पाहिजे की आपण नक्की काय करतोय. आता मग हा जे आहे ना बंगला हा मालक दुसऱ्या तर ते हा दुसरा टॉवर ते आपण पाहिलं ना, आता त्या महिला होत्या, तिसरा टॉवर इथे येतोय कुठे?
हा, इथे.
चला आपण साईज मधून त्याची जमीन मोजू. पंचावन्न गुंठे जागा आहे फक्त आणि साईडला सुद्धा आहे. मग आता ते काम कशी करणार? राहिला इथं जसं
रस्त्याच्या मागून हे हातावरचे
आणि जायला रस्ता कुठे आहे?
दोन्ही वावर.
त्या पंचावन्न गुंठ्यामध्ये एवढा मोठा टावर असा आल्यानंतर वर मला सांगा, लाईन वळून गेल्यानंतर इथे त्याला साईड साईड वीस वीस फूट राहते. किती राहते चारी बाजूने? पंधरा वीस फूट, पंधरा वीस फूट. बरं, हे टॉवर तुमचे उभे राहिले, आता यांना जाऊन तीस वर्ष झाली असतील. दोनशे वीस केवीला जाऊन किती वर्ष झाले?
हा, वीस एक वर्ष झाले, वीस एक वर्ष झाली.
मला सांगा साहेब, वीस पंचवीस वर्ष एक पिढी निघून जाते ना, पिढीन पिढी. आपण स्पॉट जाऊ आपण फटाफट, आपण जाऊ.
बॅटरी आणि हे आहे की नाही, एसी वाला, तसं हे डी सी आहे, त्याच्यामध्ये इंडक्शन.
तुमचं काय
ताईला पुढे येऊ द्या.
काय काय म्हणत होतं काय?
इथं म्हणजे पाणी वगैरे ठेवलं ना, करंट लागतं. हे जाळीला पण कधी कधी करंट येतो आणि पाऊस आला नाही तर पूर्ण टिप ठिम ठिणग्या ठिणग्या पडतात.
स्पार्किंग.
स्पार्किंग.
अल्युमिनियमचा टोप आत्ता सुद्धा आवाज येतो ना, अल्युमिनियमचा टोप पाणी घ्यायचं आणि बिगर चप्पल घाल त्याच्या खालून चालायचं, लगेच जाणवेल तुम्हाला.
नाही, असं होत नाही सर. सेफ्टीचे क्लिअरन्सेस आपण मेंटेन करूनच लाईन.
सांगता साहेब तुम्ही.
नाही सगळं गडबड झाली
साहेब, माझ्या वावरात पोल आहे, ते म्हणते ना असं होत नाही, होतंय साहेब ते. आता आपण जाणार त्या पोलवर आणि दुर्दैव तुम्हाला सांगतो, हे जे काचेचे मणी बसवले ना तुम्ही, त्याचा ब्लास्ट होतो आणि एवढले काचा तुमच्या बुलेट पेक्षा स्पीडने येतात. जर खाली जर शेतकरी मजूर सापडला तर तो जागेवर मारणार. त्या काचा सुद्धा तुम्हाला दाखवतो मी.
काय बोलले तुम्हाला?
वारंवार तुमच्या ते पडघ्याचे साहेब आहेत ना, लिखी द्यायला सुद्धा तयार नाही. म्हणून मला कोर्टात जायचं तुमच्या विरोधात. तुमच्याकडे काही हेच नाही, इन्शुरन्स नाही आमचे, काय नाही. मजूर जर मेला तर शेतकऱ्यांनी भरपाई द्यायची, कोण द्यायची? त्यांच्याकडे उत्तरच नाही. तुम्हाला दाखवतो ते किती स्पीडने येतात
बोलतो मी थोडा तुला फोन करून.
तुम्ही पाहिलं पाहिजे साहेब, आमच्या अडचणी द्या. आणि ते करंट येत नाही तुम्ही म्हणता ना, येतो. ते टिपाडा जर टिपाडा असेल ना, हात जर घातला ना, असं मुंग्या चावल्यासारखं करंट येतो त्याच्यात.
त्याच्या खाली जर ऊस तोडला ना आणि तो कोयते मारला वरती माणूस सोडतो ट्रकवर, त्याला सुद्धा करंट लागतोय.
ते त्यांनी माझ्या वावरातला ऊस तोडला, तो म्हणला जर चुकून लोखंडाला हात लागला ना का डायरेक्ट करंट मारतो.
तिथं नाही लाग, त्याला पण करंट लागतोय. त्या गाडी
बोरवाले या लाईन खाली जर बो- बोरचा स्रोत असेल ना, बोरवाले असे येतात आणि म्हणतात घेऊ आपण. वर पाहिलं का बोरची गाडी येत नाही.
अजून यांची लाईन गेली, इथं किती टावर दिसतील दादा? तुम्ही हा विचार करा फक्त. आता एवढे टावर इथं उपस्थित आहेत. आणि अजून यांचे दहा वीस तीस टावर इथून जाणार आहेत. मग इथं दादा फक्त टावर सोडून काय दिसेल का?
आणि साहेब तुम्ही म्हणता एसी डीसी, अहो शेतकऱ्यांना त्रास होतो. तो एसी का डीसी का वेगळी कोणती ते नाही ना माहिती साहेब आम्हाला.
अहो हे शेतकरी स्वतः बघतायत, याला विचार हे घर ते म्हणतात भुयार करून खाली घ्यायचे आम्हाला. ह्या वरती नाही खाली घेणार ते खड्डा करून घर खाली बांधणार आहेत आता.
नाही, भयानक त्रास भरपूर आहे, फार भयानक त्रास आहे. म्हणजे आम्ही बघतोय पावसाळ्यात भीती वाटते, ते असं डायरेक्ट काय म्हणतात ना तसं वाटतंय.
आता अजून चारशे लाईन गेलो, इथं काय अवस्था राहील गुरुजी? आताच पाचशे पाचशे चारशे हजार करंट इथं झालं, काय अवस्था राहणार दादा? एक हजार व्होल्ट इथं राहणार आहे.
आणि तुम्ही एक रूट केला का त्याच्यातून चाललंय सगळं.
नाही, आता हा टॉवर कुठे येतो आता इथला दुसरा? यातला
सांगा या इथं इथं मध्ये येतो
कुठं? नाही, टॉवर टॉवर कुठे येतो टॉवर? ते वरचा टॉवर कुठे तर टॉवर
पुढे त्यांचे अधिकारी आहेत ना ते ते सांगतात.
चला चला टावर जंक्शन झालं.
हा, जंक्शन. आणि तसाच टावर ह्या ठिकाणी सुद्धा.
इथं लगेच दुसरं.
इथून आलो इकडे टॉवर आहे.
हा, इथं लगेच इथं.
इथं पुन्हा तो शंभर बाय
या इथं मकाच्या वावरात दादा, मकाच्या आणि ते जे मका आहे ना दोन्ही वावर त्याच्यामध्ये पॉईंट आणि तिथं एक
हा आधी टॉवर झाले. हा शेतकरी कोण?
आहे का इथंच आहे स्वतः?
हे काय आपण
आहे आहे का? एक हा टॉवर आहे हा.
ते हे
हा आमच्या शेतात.
एक आणि दोन.
हा दोन.
आता तिसरा होता तुमच्या वावरात.
हा, बाजूच, बाजूच.
आणि चौथा इथं होता हा कोणाच्या वावरात?
ते जिजे आप्पा कुठे गेले? हा का, जाऊ का, चुलते का इथं? आप्पा त्यांच्या वावरात आहे.
पहिली नाही गेली, आता जाणार आहे. पन्नास गुंठे.
तुमची जमीन किती गेली?
आमची आता तो एक बाधित झाला तिथं आणि इथं इथं एक येते लाईन ती, तर तिथं त- जवळजवळ शंभर बाय शंभरमध्ये टावर येतो. हा एक गेलेला आहे. ही पाचशे केवीची लाईन आहे. तीन टावर आमच्या शेतामध्ये आहे.
लाईन न्यायला विरोध थांब.
काय होतं, विरोध शंभर टक्के विरोध आहे ना. इथून मग कसे यांना विरोध केला ना, आधी ज्या लाईन गेले ना त्यांना विरोध केला ना.
विरोध हा विषय आपण नंतर चर्चा होईल. माझं म्हणणं की प्रॅक्टिकल काय आहे हे आपण समजून घेऊ सगळं. आधी आपण परिस्थितीवर चर्चा करू. ते पण अधिकारी पण माणूसच त्यांना त्यांना कळतं की आपण काय पाहतोय. आता ह्या बाबांची जमीन किती?
दादा चार टावर होते याच्या
जे अंडरपास होते छोटी पाचशे केवी, तर आपण खालून असे दोन दोन टॉवरवर नाही येणार होतो.
इथे अभिमानी सांगताय, चार
तर साहेबांनी स्पेशल डिझाईन बनवून वरून पास केले सर, पंच्याहत्तर मीटर वरून गेले, म्हणजे त्या तारेच्या वरतून एकच टॉवर वर केले.
हे वरून घेतले बरं.
म्हणजे प्रयत्न केले सर आपण जेवढा कमीत कमी
नाही नाही वरून नाही, हे वरून गेले बरोबर, म्हणजे खालून जाणार त्याचं काय? खालून जाणाऱ्या जागा आहे त्याच्यामध्ये खाली टॉवर खाली माणूस किती वेळ उभा राहिला खाली शेतीमध्ये काम करायला? आलेलं पीक त्याला हातात विळा घ्यायचा आहे, ते पिकाला हात लावायचा आहे आणि वर हा टॉवर आहे आणि त्याचा आवाज चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, भीती वाटलं की नाही वाटलं आपल्या घरच्यांना, आईला, वडिलांना, बहिणीला, भावांना?
मी पण मी शेतकरी आहे.
उद्या तुम्हाला नाही, वस्तुस्थिती बोलू आपण प्रॅक्टिकल. ज्याला काम तुम्ही म्हणले टावर आता मी मी खाली का विचार करतो, वर शेतकऱ्यांचा हात लागणार नाही.
खाली घेणंच आहे.
पण खाली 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 कंटिन्यू शेतकरी आहे जो त्या प्रेमा याच्यामध्ये पिरामिडच्या खाली काम करतो, त्या पिरामिडमध्ये त्याच्या मला धाकधूक किती सारखे. आता आपण एखाद्या टॉवरच्या ऍक्च्युअल खाली जाऊन उभं राहून पाहायला पाहिजे. टॉवर आहे ते काय, तो टॉवरच्या खाली जाऊन उभं राहायला पाहिजे आपण.
आणि एका ठिकाणी
एकतर या टॉवरला अशी उंच जी व्यावसायिक पीक आहे, उदाहरणार्थ ऊस येऊ शकतो का त्या प्रेमायसेसमध्ये?
नाही
म्हणजे जो जागा बाधित झाला शेतकरी, इथं सगळ्यात जास्त शेती आणि शेतकरी ही ऊसाची.
तो ऊस आहे बाजूला.
बागायती राहणे सगळं टोटल दादा.
जास्त ऊस आहे. ऊस आहे. आता या ऊसाचं म्हणजे उंचीचं पीक आहे ते एक घेता येत सगळं बैठं पीक घ्यायचं आणि बैठं पीक घेताना सुद्धा त्या माणसाला खाली वाकून काम करायचं.
परत एक दादा प्रॉब्लेम असतो, जेव्हा कंटिन्यूस वरतून पाऊस पडतो ना दादा, पावसात थेंब जेव्हा सर पडते ना दादा, खाली करंट लागतो, माणसं उभा असेल तर करंट लागतो. तुम्ही ती ती- ती कंटिन्युटी विचार करा फक्त, जस्ट इमॅजिन त्या गोष्टी, ती वरतून पाऊस पडतोय ना, ते धार खाली येते ना, करंट लागतो खाली.
बाबा काय म्हटले?
पाणी जर असलं ना तर ते हात घातलं तर शॉर्ट
वर थोडंसं असं नॉर्मली करंट
कुठल्या पाण्यामध्ये हात घातलं?
टिपत खाली आपल्या टिपत
बॅलर आहे ना आपलं बॅलर, समजा गुरांना भरून ठेवलेलं बॅलर आहे.
इथं ठेवायचं इथं आणि शांत झाल्यावर हात घालून दाखवा.
इथंच खाली. थोडासा लाईटली असा थोडासा current असा-
या कांद्याला जर पाणी भरलं ना, त्यात पाणी साठलेलं असेल ना, त्याला हात लावतो करंट लागतो.
ते कशाला आ- दादा, आता कांदे काढायला सुरुवात होईल. जर काही कांदे जर जमीन आवळून आली आणि सुकी झाली तर आपल्याला कुदळीने काढावं लागतं छोट्या. ते कुदळ जर लोखंडाची आपण जर मारली तशी आणि ती वडला गेलं तरी सुद्धा त्याचा थोडासा नॉर्मली झटका असा इथं बसल्यासारखं होतोच आपल्याला करंट. तर तुमची आफ्रिकन टॉल मका आहे, ही सुद्धा आता पाणी जरा हे याच्यापेक्षा अजून मोठी दोन तीन फूट होती. तो चारा काढताना ती रस भरीत असते, पूर्ण त्याच्यात पाणीच असतं. ते तोडायला कोयता असतो, जरी मागे मूठ असली प्लास्टिकची तरी सुद्धा तोडताना खाली दगडावरती किंवा याच्यावर लागलं त्याचं थोडंसं होतच नाही. आणि जसं मागाशी दादाने सांगितलं की बुवा शेतकरी सगळे आपले ऊस भरतात आहेत, करतात आहेत किंवा मका करतात, साहजिकच भीती वाटतेच ना कोणाला पण.
उंचीच्या पिकाला प्रॉब्लेम होतो.
शेतकरी म्हटल्यावर त्याला ते काम करणंच आहे.
या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे का पाचशे पाचशे आता जाणार लाईन चारशे किवी आणि ही गेली लाईन दोनशे किवी, अशा अकराशे किवी एका ठिकाणी होते.
मजूरचं द्या सोडून, स्वतः आपल्या वैयक्तिक घरातली आपली फॅमिली आपल्याला पाठवायची, डोक्यात घालून करायचं आपल्याला
एकाच ठिकाणी अकराशे
एका ठिकाणी अकराशे.
यांच्या एकट्याच्या शेतात तीन वेळा बाधित, तीन वेळा.
काय या डोंगराची लाईन तुम्ही एवढ्या आतमध्ये इकडे कशाला आले तिसऱ्यांदा आता फिरायला? तिकडून आपण निघू शकतो ना बाहेरूनच स्ट्रेट. आपण आतमध्ये काय येतोय? तो डोंगर तिकडे आहे, पलीकडे आहे.
जायचं पण पलीकडे.
नगरहून लाईन तिथं आलेली आहे, तिथून आपल्याला सरळ निघता येते ना आपल्याकडे. म्हणजे ते उलट शॉर्टकट आहे आपल्या, तुम्ही इथं आतमध्ये काय येताय?
खांबोडीच्या डोंगरात गेले दादा परत रिटर्न. खांबोडी डोंगरात गेले परत.
मला तुम्हाला परवानगी देऊन तुम्ही प्रत्येक वेळेस
कारणच सांगितलं नाही दादा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. पण तिकडून जर त्यांना तसं निघायचं त्या बाजूला तर इकडं असं आत येऊन का असं जातं?
ऐका ना, ही लाईन आपल्या तिकडून त्या डोंगरावर इकडे येऊन इकडून निघतो पुण्याच्या बाजूला आपण. मग मग इकडं का आले? या साईडला का सरकले? नाही, जेएमआरटी तर अजून इकडं आत या साईडला.
दादा ही जेएमआरटी ते
आता पाच
तुम्हाला सहाच्या पुढे परवानगीचं पत्र आहे आमच्याकडे.
उलट ती लाईन जीएमआरटी ला अजून लांब आहे एकदम. जीएमआरटी नाही का इथं शहरात?
दोनच पॉईंट दोन किलोमीटर.
तुम्हाला ना कोणाची नुकसान भरपाई द्यायची ना कोणाचं काय करायचंय, तुम्हाला सरळ शासकीय जमिनीत काम करायचंय, तुमच्या फक्त इंटर डिपार्टमेंट कम्युनिकेशन करून तुम्हाला पुढे जायचंय. आम्हाला पहिले त्या- त्यावेळेला पण आम्ही तुम्हाला म्हणतो, त्यावेळेला दादा माझे आमदार होते, त्यावेळेला पण दादांचा शब्द होता, तुमचा हट्ट काय इकडे यायचा, तुमचा हट्ट काय?
साहेब होते, त्यांनी उद्योग केला.
टेक्निकली तिकडलं काम झालेलं आहे, इकडलं काम झालेलं आहे. आता
झालेल्या चुका निस्तारा ना, झालेल्या चुका सुधारा ना परत. परत चूक करून पुढे गेलं पाहिजे का?
एक मिनिट ऐकता का? वाढून वाढून किती पाच पोल वाढतील, याच्या पलीकडे काय वाढणार?
नाही नाही ऐका, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ते म्हटले की बाबा तिथून इकडे आली, त्या चुका झाल्या, त्या सुधारा ना, त्या सुधारा, त्या बदला परत आणखी
सुधारा ना.
नाही म्हणताय ते ते आपल्याला जीएमआरटी ने सांगितलं होतं की तुम्ही इथून थोडं पुढे जा म्हणून आपण पुढचं केलं.
अहो मी तर म्हणतो जीएमआरटी आमची आमच्यासाठी बाबा दैवत.
ऐका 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 ना ऐका ना, ऐका ऐका सांगतो मी, जीएमआरटी कुठं आली?
ते आपण असं
कुठं आले मला सांगा. जीएमआरटीचा हे अंतर आणि जीएमआरटीचं अंतर, डोंगर तिकडे पार, तुम्ही इकडे कसे काय आले?
नाही सर, जीएमआरटी नंतर आधी सरळ सरळ लाईन होती असं आहे. हा, आधी जीएमआरटी मध्येच होती.
तुम्ही जीएमआरटी मध्ये जात होते बरोबर आतून. आमचं म्हणणं आहे का तुम्ही तिथून आतमध्ये यायचं काही कारण नाही ना आपल्याकडे.
तुम्ही जीएमआरटी जवळ आलेत, उलट जवळ चालले.
तुम्ही नाही, तुम्ही नाही, ऐका ना, तुमचं काम करणारा माणूसच शेवटी माणसं ही चुकण्यासाठीच असतात. आमचं म्हणणं आहे तुम्ही आत आले होते जीएमआरटी, तुम्ही एवढं आत यायचं काही कारणच नाही. ऑलरेडी तुम्ही तिकडे आहे. तुम्ही कुठे आपण जाऊ डोंगराकडे, चला आपण कुठे आपण ते आधी बघू आणि मग मला तुम्ही सांगा की आपल्या इकडे यायचं कारण काय.
दादा आजही त्यांना आहे ना.
नाही तुम्ही ऐका
एकच नंबर दादा, हे कारणच नाही होले दादा यांच्याकडे.
नाही, माझं म्हणणं आहे आपण आपण प्रॅक्टिकल जाऊन बघू.
कारण देऊ शकत नाही दादा.
माझं असं म्हणणं आहे की आपल्याला लाईन हे करायचीच आहे, पण आपल्याला हे सगळे धागे दोरे जुळवायचे पण आहे.
बरोबर आहे.
सही पकडा.
आणि हे नाही जुळवले तुम्ही निघून जाल सर. तुम्ही किती दिवस काम करणार आहे? माझे आमदार किती दिवस आहे? मी काय ताम्रपट घेऊन नाही आलो, आज आमदार तर उद्या नाही. पण ह्यांना याला उत्तर काय? ही रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची, जबाबदारी कुणाची? आता तुम्ही आज पदावर खाली झाले, ते पदावर खाली झाले, मी पदावर खाली झालो, पण ही माणसं तीच आहे ना. हा म्हणजे रोजच्या जीवनाची व्यवस्थेबरोबर रोज हा संघर्ष असतो ना, तो या सगळ्याशी रोज जगत असतो. आता ती महिला म्हटली, हे बाबा म्हटले, आता वय किती यांचं, कुठे गेले, काय वय असं तुम्हाला काय वाटतं दादाचं वय काय असेल? हा, म्हणजे अनुभवी माणूस का बिगर अनुभवी माणूस? त्यांचं म्हणणं काय साहेब, आता ड्रम भरा आणि पाणी थोडं साचू द्या,
हा ड्रम तुम्ही हात लावून दाखवा, दाखवा हात लावून
बरं हे झालं मी होतं. चला ह्या बाबाजी पन्नासच गुंठे जागा आहे, वय झाले, मुलगा वारला,
शिक्षक होते त्यांचे,
मुलगा वारला, जागा पन्नास आहे, नातूला काय ठेवून जाणार? आणि तिथं टावर घेत आहेत त्यांच्याच जागेमध्ये. हे बघा शेजारी तो आहे ना मकाचं,
मका.
ते आम्हाला हे टोकं जुळवायचे. तुमची जमीन आहे, तुम्ही द्याल का एक एकर मध्ये, दोन एकरच्या व्यासमध्ये तुम्ही तीन टावर द्याल, देऊन दाखवा. आणि तुम्हाला तेवढंच फक्त का हे आहे, म्हणजे उदाहरणार्थ एकच साधन आहे. तुम्ही मुंबईला नाही, तुम्ही पुण्याला नाही, तुमचं कोण करता नाही, पण एक तुमची दीड एकर शेती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन टावर एकाच लाईनमध्ये पास होणार आहे. तुमच्या मनाला काय वाटतं मला साधी गोष्ट सांगा.
आपल्याकडं खूप मुवमेंट आहे. शासनाचा पैसा वाढून गेला तरी चालेल, कशामध्ये, फ्रिक्वेन्सीमध्ये काम करण्यामध्ये. ती लायबिलिटी आमची ना, पैसा वाढून घ्यायची द्यायची. पण ह्या लोकांना कायमचा आदू आपण कसं काय करू शकतो? कायमचा अपंगत्व कसं काय देऊ शकतो आपण पिढ्यान पिढ्यांना? पिढ्यान पिढ्यांना अपंगत्व देणं म्हणजे थोडी मोठी चूक होणार आपली.
साहेब, आमचा एक कॅनल एक दोन किलोमीटर अलीकडून आलाय, संतवाडी अक्षी राहिली. यांच्यासारखे जर आमदार त्या टायमाला असते ना, ते म्हणले असते तिकडून ते निधी मी आणतो, तिकडून जाऊ द्या. अहो आज अख्खीच्या अख्खी वंचित राहिले सगळी सगळी.
नगर जिल्ह्याला पाणी आम्ही अख्खे देतो, सोलापूरला आम्ही पाणी देतो, करमाळ्यापर्यंत आम्ही पाणी देतो आणि या सगळ्या जमिनी आमच्या बाधित झालेल्या आहे. साहेब, जी एम आर टीला आम्ही अडीच हजार हेक्टर जागा दिली. किती हेक्टर ही जागा दिली आणि तिथं हे असल्यामुळे इथं एकही प्रोजेक्ट कुठलाही एम I D C येत नाही. आपण मी पैज लावून तुम्हाला सांगतो, तिथून तुमचं अंतर कमी होतं.
मग जर पैसे वाचणारच नाही, शासनाचे
जर शरद सोनवणेचा अभ्यास चुकला, बघा या तालुक्याला एकशे छत्तीस किलोमीटरचं रस्त्यावरचं अंतर हे मांडणारा राज्यातला पहिला आमदार आहे मी, ज्या कुणालाच आमदार लवकर सांगता आलं नाही. हवाई अंतर मी सांगितलेलं आहे माझ्या तालुक्याचं हवाई अंतर म्हणजे आम्ही ॲक्च्युअली प्रॅक्टिकल काम करणारी मंडळी आहोत. तुम्हाला मी आज सांगतो, मी जरी मोजमाप नसेल केलं ते अंतर तुम्हाला कमीच आहे आणि हे अंतर तुम्हाला जास्तीचं आहे आणि असं असं तुम्हाला कॉम्पेन्सेशन जास्त तुम्हाला द्यायला लागते. शिवाय तुम्ही म्हणता की अजून वाढून द्यायचं असेल तर आम्ही वाढवून देऊ. कशासाठी?